नांदेड येथे महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाची जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. सविस्तर बातमी अशी की माननीय गिरीश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाची जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष म्हणून माननीय माकणे यांची निवड करण्यात आली. तसेच नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष म्हणून अशोक पावडे यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होतो तसेच आपला समाज कुठंतरी समोर गेला पाहिजे. आपला समाज होता.
महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाची आज कार्यकारिणी होती, काय सांगाल त्याबद्दल?
आज महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघातर्फे एक जिल्हा कार्यकारिणीची बैठक होती, जे की जिल्हा प्रतिनिधी निवडायचे होते. आज जिल्ह्याच्या दक्षिणच्या जिल्हाधिकारी पद्धतीने आम्ही माखणे सर यांना जिल्हा अध्यक्ष म्हणून दक्षिणचे म्हणून निवड केली व आमचे उत्तरचे अशोकजी पवडे सर यांची निवड केलेली आहे आणि सर्व तालुक्यातले सर्व पदाधिकारी इथं उपस्थित होते. सर्व या पद्धतीनं महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ पुढची येणारी दिशा ही आज ठरवली. आज आम्ही इथं कुणबी भवन याचा आम्ही सगळ्या कार्यकारिणीमध्ये प्रस्ताव ठेवला आणि पासदगाव येथे माजी सभापती सुखदेवजी जाधव त्यांच्या कार्यकारिणीनं आम्हाला जवळजवळ 10,000 स्क्वेअर फीट जागा ही कुणबी भवनासाठी दिलेली आहे, जेणेकरून गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे लेकरं इथं शिकावे, IAS व्हावे, UPSC व्हावे, डॉक्टर व्हावे, देशाचं चांगलं नेतृत्व करावं. या पद्धतीनं आम्ही ते कुणबी भवन बनवणार आहोत. तिथं गोरगरिबाचे लग्न होतील, तिथं अभ्यासिका तयार होईल, जेणेकरून जिथं न्याय भेटणार नाही त्या मुलांना तिथं जेवणाची सोय आणि राहण्याची सोय तिथं उपलब्ध काही दिवसामध्ये आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्याची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये समाजाच्या हिताचे अनेक ठराव पास करण्यात आले. त्यामध्ये येणाऱ्या 25 ऑगस्ट या रविवारी नांदेड जिल्ह्यातील सुमारे 10,000 पदाधिकारी कार्यकर्त्यांचा महामेळावा कुणबी मराठा स्नेहमिलन सोहळ्याच्या रूपानं महामेळावा संपन्न होईल, त्याचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. आणि यानंतर कुणबी मराठा समाज हा स्वतंत्र आपल्या अस्तित्वाची घोषणा त्या मेळाव्याच्या माध्यमातून करणार आहे. याचबरोबर समाजाचे जे वेगवेगळे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक जे प्रश्न आहेत, विवाहाच्या ज्या समस्या आहेत, या सर्व सोडवण्यासाठी येणाऱ्या काळात सबंध महाराष्ट्रभर कुणबी मराठा महासंघ ताकदीनं काम करेल आणि आपले न्याय आणि हक्क शासनाकडून असेल, समाजाकडून असेल, इतर राजकीय पक्षाकडून असेल, ते आम्ही आमचे हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. यासाठीच स्वतंत्र घोषणेसाठीच कुणबी मराठा महासंघाच्या वतीनं 25 ऑगस्टला आम्ही महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.